शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंची प्रहार संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे. बच्चू कडूंच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि त्यामुळे Bacchu Kadu यांची तब्येत सुद्धा खालावलेली आहे. अमरावतीच्या विविध भागात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक आंदोलनं केली आणि अमरावती आणि नागपूर महामार्गावर टायर जाळून कार्यकर्त्यांनी रास्ता रोको सुद्धा केलेला आहे. अमरावतीच्या डबरगावमध्ये प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अर्धदफन आंदोलन केलं. हे दृश्य कशा प्रकारे कार्यकर्ते आंदोलनाचा पवित्रा घेत आहेत त्याची रास्ता रोको आंदोलन या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलं. उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि प्रकृती खालावलेली आहे Bacchu Kadu यांची आणि दुसरीकडे अर्धदफन आंदोलन सुद्धा या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. प्रहार संघटनेचं हे आंदोलन. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी छगन जाधव आपल्या सोबत आहेत. छगन, पाचवा दिवस आज या उपोषणाचा आणि प्रकृती खालावते, आता त्यांची प्रकृती कशी आहे आणि कार्यकर्ते आक्रमक पवित्रा घेताना पाहायला मिळत आहेत?
श्रद्धा, आजचा पाचवा दिवस आहे उपोषणाचा आणि या पाचव्या दिवशी देखील प्रहारचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. सकाळी अमरावती ते नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग देखील बंद करण्यात आला, त्या ठिकाणी जाळपोळ करण्यात आलेली होती आणि त्यानंतर डवरगावच्या ठिकाणी जर बघितलं तर कार्यकर्त्यांनी अर्धदफन करून आंदोलन केलेलं आहे. सरकारने मागण्या मान्य कराव्या अशी एक मागणी जी आहे ती सरकारकडे प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून होताना दिसत आहे. आणि दुसरीकडे जर बघितलं तर बच्चू कडूची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहेत. त्यांचं 4 किलो वजन आतापर्यंत कमी झालेलं आहे, त्यांचा रक्तदाब देखील वाढलेला आहे, शुगर देखील वाढलेली आहे. पुढील म्हणजेच उद्यापर्यंतच Bacchu Kadu उपचार घेणार आहेत, गोळ्या घेणार आहेत, त्यानंतर देखील ते त्यांच्या गोळ्या बंद करणार आहेत. ते स्वतः आणि त्यांचे उपोषण कार्यकर्ते जे आहेत ते देखील औषध उपचार बंद करणार आहेत.
अगदी
10 कार्यकर्त्यांनी पाणी न घेण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. यासोबतच जर बघितलं तर बच्चू कडूच्या आंदोलनाला त्यांचा मुलगा देवा कडू त्याने देखील अन्नत्याग आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे, तो देखील या आंदोलनात सहभागी झालेला आहे.
हो,
काल त्याच्या वडिलाची त्यांनी विचारपूस केलेली होती, त्याच्या आईसोबत तो त्या ठिकाणी आलेला होता. आणि दुसरीकडे आता जर बघितली सध्याची परिस्थिती तर बच्चू कडूच्या आंदोलनाला अजून देखील पाठिंबा या ठिकाणी मिळताना दिसतो आहे. आज राजू शेट्टी असेल, रोहित पवार असेल, ओमराजे निंबाळकर असतील, असे नेते जे आहेत ते या
अगदी छगन, पाठिंबा जरी राज्यामधून मिळत असला तरी आपण पाहतोय की नेते भेटायला येतात, आज सुद्धा लोकप्रतिनिधी भेटायला येणार आहेत. मात्र राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे आश्वासन दिलं की आम्ही दखल घेतोय, त्यानंतर सुद्धा दखल घेतली जात नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
विखे पाटलांनी जे विधान केलेलं होतं, त्यांनी शेतकऱ्यांची किती आंदोलनं केली, 2 पक्ष बदलून आलेले आहेत ते, अशी प्रतिक्रिया काल बच्चू कडूंकडून देण्यात आलेली होती. त्यांनी एक दिवस अन्नत्याग करून बघावा आणि त्यानंतरच शेतकऱ्यांविषयी बोलावं असं प्रतिक्रिया देखील बच्चू कडून देण्यात आलेली होती. आणि या विखे पाटलांनी केलेल्या विधानावरती प्रहारचे कार्यकर्ते देखील आक्रमक झालेले आहेत, त्यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. विखे पाटील हे पक्ष बदलू आहेत, विखे पाटील यांना शब्द नाहीत, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन शेतकऱ्यांचा फार वेगळा आहे, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील प्रहार कार्यकर्त्यांकडून उमटत असल्याच्या पाहायला मिळालेल्या आहेत.
हो,
एकंदरीत विखे पाटलांच्या या विधानावरती शेतकरी देखील नाराज होत असल्याची खंत शेतकऱ्यांकडून देखील व्यक्त होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. श्रद्धा.
अगदी लवकरात लवकर दखल घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद छगन, अपडेट घेत राहू. तर आपण पाहतोय शेतकरी कर्जमाफीसाठी हे आंदोलन आहे आणि त्यामुळे प्रहार संघटना चांगलीच आक्रमक झालेली आहे. Bacchu Kadu यांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस. तर आंदोलन करणाऱ्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
महाराष्ट्राचा जो पोशिंदा आहे, शेतकरी आहे, त्याला तो उपाशी मारत आहे. त्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्याच्या कुठल्याच उत्पन्नाला भाव देत नाही, कुठलेच कामं MREGSमध्ये घेत नाही. त्या रस्त्यावर उतरू, प्रत्येक रस्ता बंद करू, जाम करू, महाराष्ट्राचा राज्याचा प्रमुख महामार्ग आम्ही बंद करू. आणि बच्चूभाऊच्या जर तब्येतीला कमी जास्त झालं तर आम्ही या सरकारला सोडू नये. आम्ही संविधानिक मार्गाने यांचं पूर्ण पतन केल्याशिवाय राहू नये.